उद्दिष्टापूर्वी 50% अपारंपरिक, ज्याला इंग्लिशमध्ये नॉन फॉसिल फ्युएल म्हणतात, ऊर्जा निर्मिती लक्ष काय झालंय आपलं? प्राप्त झालंय. विषय कळली इथपर्यंत? किती? 50% आधीच आपण काय केलंय? अचीव केलेलं आहे. आणि किती वर्ष अचीव माहितीये का? आधी 5 वर्ष आधी अचीव केलेलं आहे. डिटेलमध्ये घेऊ आपण. आकडेवारीच्या दृष्टीनं हे अत्यंत काय असेल? महत्वपूर्ण असेल. आणि इथं महत्वाचं आहे, 5 वर्षापूर्वी पॅरिसचे, मग पॅरिस करार काय आहे ते पण आपण थोडक्यामध्ये बघण्याचा प्रयत्न करू. मला पहिल्यांदा सिलेबस काय? ग्रोथ अँड डेव्हलपमेंट, बरोबर नाही का? सिलेबस काय? एन्व्हायरमेंट, बरोबर नाही का? त्याच्यामध्ये याचा काय होतो? समावेश होतो. परफेक्ट, सुरू करू. आता बघा, सगळं सांगतो मी, काळजी करू नका. आता बघा, इंडियाज रिन्युएबल राईज हे PIB ची नोट्स आहे. हा, आणि तुम्हाला माहित असेल आयोग नवीन याच्यामध्ये PIB source काय करत आहे? वापरत आहे. तो म्हणतो नॉन फॉसिल सोर्स म्हणजे अपारंपरिक, म्हणजे तुमच्या भाषेमध्ये सोलर, कळलं? Power half of the nation's grid, achieve 50% clean power capacity 5 वर्ष आधी of target, setting global benchmark for sustainable growth. आणि हे बघा, not 2030, 30 target होतं, नॉट त्याच्यानंतर, बरोबर, इंडिया did it 2000 किती? 25. समजली पण काय आहे कार्यक्रम? चल बघा, विषय काय आहे, थोडं व्यवस्थित पण जाऊ आपण. विषय काय आहे? 1992 मध्ये रिओ परिषदेचं आयोजन झालं. कुठली परिषद? रिओ परिषद. म्हणजे पर्यावरणवादात जे चळवळ आहे तिथून सुरुवात, तिथून एक आउटकम आलं. तशी 1972 पासून झालं, जेव्हा UNEP ची काय झाली होती? स्थापना. पण मेनली लक्षात ठेवायचं 1992 पासनं, ओके, ह्या गोष्टी आल्या. याला रिओ परिषद म्हणतात, पृथ्वी संमेलन म्हणतात तुमच्या भाषेमध्ये. याला United Nation Conference on Sustainable Development पण म्हणतात. जे ब्रटलँड कमिशन आपण शिकलो बेसिक लेक्चरमध्ये, आठवते? पहिल्यांदा सस्टेनेबल डेव्हलपमेंट शब्द कोणी वापरला? ब्रटलँड. त्याच्यावरच आधारित या परिषदेचं काय झालं होतं? आयोजन. मी काही डीप मध्ये जात नाही, मी ब्रीफ म्हणजे वरवर घेऊन पुढे निघतो आणि फोकस मला आकडेवारीवर करायचा आहे. या परिषदेमधनं United Nation Framework Convention on Climate Change, ज्याला म्हणतात UNFCCC, ही निर्मिती झाली. United Nation Framework Convention on Climate Change याचा मराठीमध्ये होत नाही, ठीक आहे. आता हा एक फ्रेमवर्क आहे.
बरोबर? हा काय लक्षात ठेवायचं, एक फ्रेमवर्क आहे आणि या फ्रेमवर्क अंतर्गत 1997 शब्द जरी वापरला तरी काय हरकत नाही, किंवा कोप 3 वापरला तरी काय हरकत नाही. इथं एक अग्रीमेंट आणण्यात आला जलवायू ग्लोबल वॉर्मिंग कमी करण्यासाठी, त्याला म्हणतात क्योटो प्रोटोकॉल. त्याला काय म्हणतात? क्योटो प्रोटोकॉल, जो आज आपल्या चर्चेचा विषय नाहीये. या क्योटो प्रोटोकॉलची मुदत ही होती 2012 पर्यंत. 1990ला बेस इयर मानून 2012 पर्यंत 5.2% कार्बन इमिशन काय करणे, कमी करणे, हा कोप म्हणजे क्योटो प्रोटोकॉलचा उद्दिष्ट होता. टार्गेट किती? 2000 किती? 12. शाबास. पण क्योटो प्रोटोकॉल हा ऍक्टिव्हच झाला नाही, लागूच पडला नाही. का नाही पडला? याच्यामध्ये क्लॉज होता की जोपर्यंत 55% कार्बन उत्सर्जन करणारे देश सही करत नाही तोपर्यंत हा ऍक्टिव्ह होत नव्हता. जसं याच्यावर कॅनडानं सही केली, हा ऍक्टिव्ह झाला, रशिया विड्रॉल झाला, त्यामुळे हा लागूच पडला नाही कधी. झालं. मग 12 नंतर आता काय करायचं? मग 2012 मध्ये what after Kyoto, Kyoto नंतर काय, यासाठी बसवली डेव्हिड कॅमरन समिती. कोणती समिती? David Cameron. आणि या डेव्हिड कॅमरन समितीच्या आधारावर या क्योटोचाच ओके विस्तारित भाग, ज्याला म्हणतात पेरिस करार, पॅरिस अग्रीमेंट, हा आला 2000 किती मध्ये? 15 मध्ये. आता आपण आलो लेक्चरवर. हे बॅकग्राऊंड होता, हे डिटेलमध्ये एन्व्हायरमेंट मध्ये वगैरे आपण घेऊ, ओके, पण इथं नाही सध्या. आता पॅरिस अग्रीमेंट मध्ये काय होतं, एक अट होती. ती अट काय होती की बाबा प्रत्येक देशानं व्हॉलेंटरी तुम्ही किती कार्बन म्हणजे कमी करणार आहे हे आम्हाला सांगा. भारतानं काय केलं, पॉईंट टू बी नोटेड, हा 2015 मध्ये सपोर्ट करा, 15 मध्ये भारत काय म्हणे की आम्ही 2030 पर्यंत, 30 का बरं, पटकन उत्तर द्या, शिकलोय आपण बेसिक क्लासमध्ये, शाबास. सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोलचा टार्गेट किती आहे? 2030 आहे. 2000 कितीपर्यंत? 30 पर्यंत आम्ही काय करतो तर आम्ही 33 ते 35% आम्ही कार्बन इमिशन कमी करतो, म्हणजे आम्ही अपारंपरिक ऊर्जेकडे वळतो. किती? 33 ते 35, बरोबर. आकडा लक्षात नाही ठेवायचा, पेन चेंज करतो, पेन चेंज करतो, बरोबर. मग काय झालं, सरकारनं याच्या पुढे 2022 मध्ये टार्गेट एंड केले, 22 मध्ये टार्गेट चेंजेस केले.
बरोबर? आणि काय टार्गेट ठेवले, बरोबर आहे का? 2030 सेमच, काही फरक नाही. ते म्हणतात 35 नाही, आम्ही 50% जे आमची ऊर्जा आहे ना, म्हणजे इलेक्ट्रिसिटी, ही आम्ही अपारंपरिकतेतून जनरेट करू. म्हणजे टोटल जेवढी आमची इन्स्टॉल कॅपॅसिटी असेल, तुमच्या भाषेमध्ये बोलतो, जेवढा आम्ही वीज निर्मिती करू त्याच्या 50% अपारंपरिक असेल. कळलं आता? स्टँडर्ड भाषेमध्ये टोटल कॅपॅसिटीच्या 50% नॉन फॉसिल फ्युएल म्हणजे अपारंपरिक पासून करू. कितीपर्यंत? कितीपर्यंत? 30. 2000 किती? 30. समजली पर्यंत? नाऊ 30 नाही, आपण 2000 कितीपर्यंत? कितीपर्यंत? 25 मध्येच काय केलं? अचीव केलं. टोटल आपली कॅपॅसिटी एवढी आहे 248.4 गिगावॅट आणि त्यापैकी एवढी आपली काय आहे? Non fossil fuel. लक्षात ठेवायचं, 242 गिगावॅट. नंतर डोकं खाजवत बसू नका एक्झाम मध्ये, प्रश्न कुठून येतात? इथून येतात आकडेवारीचे. 448 गिगावॅट टोटल इन्स्टॉल कॅपॅसिटी आहे, बरोबर? त्यापैकी 242 गिगावॅट काय आहे? नॉन फॉसिल फ्युएल आहे. काय आहे? नॉन फॉसिल फ्युएल आहे. किती? 242 गिगावॅट. चला, कळली इथपर्यंत? एकदम परफेक्ट, बरोबर? आकडे लक्षात येईल. किती? 484. 400 किती? 84. मी 48 बोललो का? 84 बोललो ना? 484. 83 असेल तर घाबरायचं नाही, 85 असेल तरी घाबरायचं नाही. त्यापैकी किती? 242 अपारंपरिक राहील. चला इकडे आपण रिवाइज करू. किती लवकर सांगा. 400 किती? 84, बरोबर? ही आपली टोटल काय आहे रे पोरं हो? वीज निर्मिती क्षमता. यापैकी अपारंपरिक किती आहे? 200, 200, ओके, 240, ओके, 3 किंवा 242 गिगावॅट आहे, 50%, बरोबर? We are achieve. ह्या आकडा मोठा आहे की लहान आहे याकडे कॉन्सन्ट्रेट करू नका, पण एवढंच आहे ना, त्यापैकी 50% we are achieve. समजली पर्यंत? त्यामध्ये इकडले ना सगळं बॅकग्राऊंड कसं कसं आहे, तर त्यामध्ये ह्या दोन्ही बॅचचं सूचना मी काल दिलेलं आहे, डाउनलोडच्या लास्टमध्ये देतो, काळजी करू नका. कुठे गेला बाबा? हा हा ऐका ना पूर्व. तर त्यामध्ये जे 200 किती, इथंच पाठ करा ना, घरी कुठं आहे? 242 गुणीला 2 करायचं, एक लक्षात ठेवा, गुणीला 2 करा, झालं ट्रिक तुमच्या भाषेत नापास होण्यासाठी. <laughs> चला, इंडिया टोटल इन्स्टॉल म्हणजे किती आपल्याकडे? 240, लवकर, शाबास, बरोबर? 185 गिगावॅट आपल्याकडे येते सोलर, वारा आणि स्मॉल हायड्रो, ओके, आणि बायोगॅस पासनं.
सर्वात जास्त. त्यानंतर 49 कशामधनं? Hydro project. Hydro project म्हणजे पाणी प्रोजेक्ट, हा तेवढं कळते ना. आणि 9 कशापासनं? न्यूक्लिअर पासनं. आता ही आकडेवारी लक्षात ठेवायची का? जमलं तर ठेव, पण जर प्रश्न आला की भारताची स्थापित वीज क्षमतेचा क्रम लावा, एवढं तर कळते ना की न्यूक्लिअर सर्वात शेवटी आहे, म्हणजे तो पर्याय कटेल. बघा, पास होण्यासाठी म्हणजे उत्तर काढण्यासाठी, ज्याला आपण तुमच्या भाषेत लॉजिक म्हणता ना तुम्ही, लॉजिक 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 हे असे लागतात की बाबा हे सर्वात कमी आहे त्यामुळे हे येणार नाही. सोलर 100% सर्वात जास्त असेल, बस 50% जरी आन्सर कटून राहिलं तरी that is a great achievement ना. विषय कळला का? तर या तऱ्हेनं हे आपलं काय 185, 49 आणि सर्वात जास्त 24च्या आकडेवारी आहे भाऊ, सर्वात जास्त इन्स्टॉल कॅपॅसिटी आहे कोणाची? ओके, नंबर 2 आणि नंबर 3 काय? ब्राझील, आणि त्याच्यानंतर मेरा भारत महान. भारत नंबर कितीवर आहे? 4 वर आहे. आणि जर राज्याचा क्रम बघितला तर मी आकडेवारी बघितली, कधी गुजरात कधी राजस्थान, कधी गुजरात कधी राजस्थान, दोन पैकी एक लावायचं उत्तरामध्ये, कळलं का? आणि आयोग मला नाही वाटतं दोन्ही उत्तरामध्ये देणार, कारण दोन्ही आयोगानं उत्तरामध्ये जर दिलं तर दर महिन्याला ते वरखाली होतात. खूप क्लोज कॅपॅसिटी आहे दोघांची पण, राजस्थान आणि गुजरातची. चला, आली आकडेवारी लक्षात? ओके, रिवाइज करा पटकन. टोटल कॅपॅसिटी 400, शाबास. त्यापैकी रिन्युएबल किती? 242. त्यापैकी सर्वात जास्त कुठली? सोलर, त्यानंतर हायड्रो आणि त्यानंतर काय? न्यूक्लिअर. चला, रेल परफेक्ट, एकदम बढिया. चला पुरो ऑनलाईन वाले, हे बघा ऐका ना, डाउनलोड ऑप्शनसाठी पहिले ऍप डाउनलोड करायचा. ए चुकलं बे, डाउनलोड नाही करायचा बे, त्यांना बॅच घेतली असेल ना, आता कुठं डाउनलोड करणार आहे तो? ऐका रे, हे पोरं काही सांगतात मला. पहिले ऍप अपडेट करायचा, केलं अपडेट आणि त्याच्यानंतर मग डाउनलोड ऑप्शन चालते. आणि ऐक, डाउनलोडचा अर्थ मोबाईलमध्ये डाउनलोड नाही होत, ते ऍपमध्ये डाउनलोड होते. नेट चालूच पाहिजे, समजलं का? हा, नाही तर बा ते मोबाईलमध्ये घेतो आणि मग मी टेलिग्रामवर बघतो, तसं होत नाही, समजलं का? फक्त व्यत्यय न या त्यासाठी ते डाउनलोड ऑप्शन आहे दोन्ही बॅचेसला, आरंभ आणि प्रहारला. आरंभ बॅचला सध्या ते काय म्हणतात राहिले, ABHI10 हा कोड वापरा, 10% ऑफर चालू आहे आरंभ बॅचला. प्रहारला और काय ऑफरची गरजच नाही आहे, कारण जगात सर्वात स्वस्त बॅच आहे ती. फक्त वाचा, जेवढं याच्यात दिलेलं आहे तुम्हाला, वर्कबुक दिलेला आहे, टेस्ट दिलेला आहे, टॉपिक दिलेला आहे, नोट्स दिलेला आहे, व्यवस्थित जरी तुम्ही मोमेंटो बनवला तरी आरामात पूर्ण अभ्यासक्रम हा पूर्ण होतो, बरोबर? आणि आपली टॅगलाईन काय आहे? येणार ते याच्यामधून, आणि जर आपल्यामधून आलं नाही तर कोणातून येणार नाही. हे बघ सगळ्या विषयाच्या बाबतीमध्ये. तर या तऱ्हेनं ह्या दोन्ही बॅचेसचा तुम्ही काय घ्या, लाभ घ्या. कळली परत? चलो डन. आणि याची जी नोट्स आहे खाली हे करतो, त्याच्याकडून डाउनलोड करून घ्या.